गाडी कोणाची आहे?
हे अक्षय डुबले आणि बबन नलवडे.
बबन नलवडे. गाडी बैलांची नाव काय?
हे स्टार वाशा आणि ते तासगाव फाकड्या.
तासगाव पकड्या. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
हे वर सुटणार आहे गाडी जनरलला.
वर जनरलला. आणि गाडी वन
गाडीवान बबलू आहे, बबलू सरकार.
बर. आणि गाडी आता हाय पहिल्यांदा पाहिले का याच्या आधी पळले?
नाही नाही, ह्याच्या आधी पळाले.
कुठं कुठं पळले?
ह्याच्या आधी जवळजवळ 3-4 फाटी पळाले.
3-4 पाठी पळले. त्यावेळी कशी पळली गाडी काय?
काय जोरात पळाले, पिंपळवाडीला वगैरे एकच झालं.
जोरात पळली. दादा गाडी कोणाची?
स्वतः जोडणार. महेश बोंद्रे.
महेश बोंद्रे, हरिपूर.
स्वतः जोडणार हरिपूर.
दोन्ही बैल स्वतःची.
स्वतःची. ब्रँड नाग्या, बुलेट छब्या.
बैलांची नावं कशी? पलीकडला बुलेट छब्या आणि ह्यो ब्रँड नाग्या.
ब्रँड नाग्या.
हा गाडीवर कोण येतात?
राव पांडेगाव.
राव पांडेगाव. परवाच्या मैदानाला, गव्हाण मैदानाला बुलेट छब्या पळला.
हां, बुलेट छब्या पळली.
गाडी कशी पळली ती परवा?
जोरात पळली.
जोरात पळली काय आणि कशी पळली?
नाही नाही, जोरात पळली, लय जोरात.
चांगली पळली. बुलेट छब्या कायम वर शेंड्यात पळतोय, चांगलं पळतोय.
होय, वर शेंड्यातच असतो काय.
बैलाबद्दल काय सांगाल? आणि बैल सांभाळायला का तुम्हीच असताय, गोट्यावर तुम्हीच असताय, काय सांगाल बुलेट छब्याबद्दल?
त्याबद्दल आता काय सांग. होय होय. बुलेट छब्याबद्दल आता ते परतच्या टायमाला सांगतो, आत्ता काय नाही.
गाडी कोणाची?
कुसगाव डॉक्टर म्हण.
खुजगाव डॉक्टर.
उजगाव डॉक्टर. आणि पैऱ्याचा बैल
दादा उबाले.
दादा होबाले.
तांगुळ.
दादा उभाले.
नांगोळे.
आणि बैलांची नावं कशी दोन्ही?
छब्या आणि हरण्या.
छब्या कुठला यातला आणि ह्यो हरण्या.
ते पलीकडे छब्या. हरण्या.
आणि ही पलीकडे गाडी आहे
खुसगाव डॉक्टर.
खुजगाव डॉक्टर.
ही पण खुसगाव डॉक्टरची.
शानूरबाई.
खुसगाव डॉक्टर आणि शानूरबाई यांची.
शानूरबाई.
बैलांची नाव द्या.
चिमण्या आणि हरण्या.
पलीकडला चिमण्या आणि अलीकडला हरण्या.
हा. हरण्या.
गाडीचं मागच्या गव्हाण मैदानाला शिवाय मोडले ना?
हा.
आणि आज गाडीवर कोण आहेत?
शानूरबाई.
शानूर.
शानूरबाई. आणि ह्या गाडीतलं शानूरबाई.
शानूरबाई.
दोन्ही गाडीत.
हा.
आणि गाडी कोणाची?
रमेश नाना.
रमेश नाना पिंपळवाडी.
पिंपळवाडी.
त्यांचा बैल कुठला?
बकासूर.
तो पलीकडला मोठ्या शिंगात. आणि ह्यो सूरजबाई वायपळे.
सुरेशभाई वायपळ.
त्यांचं ह्या बैलाचं नाव काय?
बैजा.
बैजा. गाडी कुठल्या गटात सुटणार?
मोठ्यात.
वर जनरलला सुटणार आहे. गाडीवर अनिल बंडकर.
अनिल बनगर.
परवा गव्हाणच्या मैदानाला पण हाईच जोडणं पडेल.
हाही जोडणं एकच झालं.
गाडी किती झाली ती?
एक झालं.
एक झाली. त्या दिवशी गाडीत कोण होतं गाडीवर?
परसू आगळाव.
परसू आगळगाव होते. ही पहिरं किती दिवसापासून पळते मी एकत्र?
आता दुसरे फाटे.
हे दुसरी पाटी पण. पहिल्या पाटीला परवा एकच झाले ती.
एकच झालं.
अण्णा गाडी कोणाची?
भैया पवार मनेर.
आणि पहिऱ्याचा बैल?
कबाडी सांगली.
बैलांची नावं कशी दोन्ही?
सर्जा, त्याचं काय माहीत नाही मला.
गाडी कुठल्या गटात सुटत्या?
बघ आता.
बगटाला. आणि गाडीवर कोण येतात गाडीचं?
बबलू सरकार, बबलू डुबल.
बबलू डुबल.
दादा, गाडी कोणाची?
हे पोपट पोलीस बेडग.
पोपट पोलीस बेडग. दोन्ही?
नाही, ह्यो ते सागर पवार कुटकुळी.
सागर पवार कोकळी. पहिल्यांदा नाव कसे?
ह्यो पक्षा आणि त्याचं नाव काय? छब्या.
सगळ्या. गाडी कुठल्या गटात सुटत्या?
बघटाला.
बघटाला. आणि गाडीवान कोण आहे?
येसू दडस.
येसू दडस. बरं, हे पहिरं पहिल्यांदा पाहिले काय ह्याच्यात?
हां, पहिल्यांदा पळाले.
पहिल्यांदा पाहिले. मग पहिऱ्याचं नियोजन कोण केले?
पहिल्या नियोजन मी स्वतः केले.
तुम्ही स्वतः केले. काय नियोजन करण्यामागं काय कारण, काय कसं काय?
कारण म्हणजे परवा दिवशी ह्याला कंगनुळीला आमची ही गाडी एक झाली, आमची गाडी दोन झाली.
हां, मग दोन्ही बैलासनी पैरी कुठली होती तेव्हा?
शेला तिथलीच होती, गावातलीच होती दोन्ही पण.
गावातली होती. आणि ह्याला गावातलंच होती, कुठली होती तेव्हा गाडी चांगली पाहिली.
त्याला पण गावातलंच होतं. हां, तिथलं कुटकुटलेच होतं. हां हां, दोन्ही पण. हां, 17 गाड्या ते ही ती एक झाली, ही दोन झाली.
मग ती एक झाली आणि ही दोन झाली.
हां, हे दोन झाली. हां.
गाडी कोणाची? गाडी कोणाची?
सागर पाटील लोढे आणि कोकळे मेजर.
कोकळे मेजर. आणि bailanchi नावं?
त्याचं नाव शिवा, त्याचं नाव सोन्या.
सोन्या. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बगटात.
बघटाला.
हां.
आणि गाडीवान कोण आहे?
विशाल भिसे.
विशाल बिस्से. दादा, गाडी कोणाची?
वैभव काय कवटेकन.
कवटेकर. आणि पलीकडल्या?
पलीकडे संग्राम पाटील भिलवडी.
बेल्लवडे. bailanchi नावं कशी आहे दोन्ही?
याचं नाव बैजा आहे, ह्याचं बी नाव बैजाचं आहे.
दोघांची पण नाव पाहिजेच आहे.
दोघं बी नाव बैजाचं आहे.
गाडी कुठल्या गटात सुटणार?
गाडी जनरल.
जनरलला सुटणार आहे.
हां.
बरं, गाडीवान?
गाडीवर बंडामा.
मंडावामा. पैरं ह्याच्या आधी पहिला पळले का आत्ता?
होय, तीन फाट्या पडल्या आधी.
तीन पट्ट्या. कुठं कुठं पळले?
खुसरीला पडले, बिनवाडला पडले, कर्नाळला पडल्या.
का गाडी काय कशी पळालेली? काय काय?
एक दोन तीनच झाल्या, तिन्ही डबे. चांगली पडल्या गाडी.
एक दोन, एक ठिकाणी एक, एक ठिकाणी दोन, तीन आज झाले.
होय.
त्यावेळी गाडीवान कोण होतं?
बंडामाच.
मंडावामा. गाडी कायम त्यांनी जाणतात
हां, बंडामा.
ना. गाडी कोणाची?
गाडी बेडग.
बेडग कोणाची?
सूरज गिट.
सूरज गीत. बरं, बैलाचं नाव?
हर्षा.
हां, बरं. पैऱ्याला बैल कुठला आहे?
धुळगावचा, धुळगाव.
बरं, त्या बैलाचं नाव काय माहिती आहे?
त्या बैलाचं नाव काय माहीत.
बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार?
बगट.
बघटाला.
हा, बगट.
आणि गाडीवान?
बाळू चौगुले.
भाऊ चौगुले. आता गाडी कोणाची?
अब्दुललाट.
अब्दुल्ला. लाटर कोणाचा?
पंडित मामांची.
पंडित मामांचे.
हा.
आणि पैऱ्यात बैल?
दानोळी.
दानूर कोणाचा ती?
निलेश दांचं.
निलेश निलेश खोत.
निलेश खोत.
बरं, bailanchi नावं कशी दोन्ही?
बैजानी पाखऱ्या.
बैजा आणि यो लाटाचा, यो लाट पाहिजे का?
पाखऱ्या. हा.
गाडी कुठल्या गटात सुटणार?
अ गटात.
जनरल गटात, अ गटात.
हा.
आणि गाडीवर कोण आहे त्याचं?
बंडाभाऊ केला रे.
बंडा गेला.
हा.
हे पहिरं आधी पळले का आता पहिल्यांदा पळणार?
जनरलला पहिल्यांदा पळणार.
जनरलला पहिल्यांदा पळणार.
हा.
पहिरं कोण केले हे?
बंडादाच केलं.
बंडा कोणीच केले.
हो.
दादा, गाडी कोणाची?
हे अनिकेत मेजर लिंगनूर आणि सतीश आप्पा बेंद्रे.
बरं, गाडी bailanchi नावं कशी?
तो रायफल पाहिजे आणि तो बावऱ्या.
बरोबर. गाडी कुठल्या गटात सुटणार?
ही गाडी दुसऱ्या चौशाला सुटायची.
दुसऱ्या चौशाला.
हा.
आणि गाडीवान कोण? सतीश आप्पाच आहे.
हा, गाडी स्वतः सतीश आप्पा
ते पहिरा आधी पळले काय पहिल्यांदा?
नाही नाही, नवीनच पळाले.
पहिल्यांदा पळणार.
होय होय.
आणि पहिऱ्याचं नियोजन कोण केले?
हे आमच्यात अण्णा परी आणि संतोष मान्य बेडग.
अण्णा, गाडी कोणाची?
आबा पाटील गुंडेवाडी.
आबा पाटील गुंडेवाडी.
हां.
आणि पहिऱ्याचं बैल?
शिवनायक शिपूर.
शिवानाईक शिपूर.
हां.
बरं, दोन्ही bailanchi नावं कशी?
ही पैलवान बारशा अलिबाग रिटर्न हरण्या.
बरं, ते पहिलवान बारशा लई दिवसानं बैल पळायला आला.
होय, 2 महिने बंद ठेवला, आता बाहेर काढलाय.
काय म्हणजे काय बैल
नाही, गॅप ठेवायचं म्हणून ठेवलं, लई दाट पळवलेलं नाही, 2 वर्ष बंदच केलं नव्हतं.
गॅप ठेवा. बारशाची maidan बरीच मोठी maidan झाली.
होय होय होय.
कुठला एक मोठं maidan?
हातनाळ आडीमाळ स्प्लेंडर एक झाली.
स्प्लेंडरचं maidan. गाडी एक झाली.
होय होय.
कशी पळेल गाडी काय?
गाडी काय सुरुवातीपासून एक ना एकनच पळते आमची.
एक न एकनंच पळाली.
होय.
त्यावेळी गाडीत गाडीवान कोण होतं?
नितीन महाराज,
आणि पहिऱ्याला बैल कुठला होता तेव्हा?
अक्षय शेठ,
अक्षय शेठ त्यांचं कुठलं?
सोन्या.
सोन्या.
हां.
आता आज गाडीवान कोण आहे ते?
आज सागर मनसरवाडी,
सागर मनसरवाडी. हे पहिरं कोण केले आजचं?
रुपेश पाटील हिंदी केसरी गाडीवान.
तिने केले गाडीवान.
हां.
सिद्धेवाडी बंडामामा यांचा बैज्या, बैज्या नाव घेऊ. आणि पलीकडला खंडेराजुरी भारत मानगावे. त्या बैलाचं नाव काय?
चिमण्या.
चिमण्या. गाडी जनरल ब गटात सुटणार आहे. आणि गाडीवान पण सिद्धेवाडी बंडामामाचा आहे. आता गाडी कोणाची?
सिद्धनाथ गरंडे,
आणि पहिऱ्याचं बैल?
पप्पू खांडेकर.
bailanchi नावं कशी?
त्याचं नाव चिताक्या आणि त्याचं नाव छब्या.
छप्या. गाडी कुठल्या गटात सुटणार?
दुसऱ्या चौशाला
दुसऱ्या चौथ्याला. याच्या आधी ही पहिरं पळले का आता पहिल्यांदा?
पहिल्यांदा
पहिल्यांदाच पळले. गाडीवान
गाडीवर बबल बसतोडे.
बबलू वस्तुडे. दादा, गाडी कोणाची?
बुधगाव विक्रम डॉक्टर कोकोनट बैजा आणि धामणे उदय बैजा.
बरं, आणि पैऱ्याला बैल? हां, त्यांचा पण पाहिजे, तो पण पाहिजे आहे. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बघा
बगटाला. आणि गाडीवान कोण आहे?
शिरगाव बाबा.
दिलीप बुरशे, डेप्युटी सरपंच बेडग यांचा बेडग चित्र्या, बेडग हरण्या. आणि आज पैऱ्याला बैल आहे कॅडबरी. गाडी जनरल गटात सुटणार आहे. आणि या गाडीतलं गाडीवान आहेत हिंदी केसरी गाडीवान दिलीप बुरशे, डेप्युटी सरपंच. गाडी कोणाची ही?
शिवाजी रळेकर पाचगाव.
पाचगाव. आणि पलीकडला
तो संतोष गरंडे टेलर.
या bailanchi नावं कशी?
त्याचं KTM.
KTM.
पाहिजे.
आणि पलीकडला?
तो 605 सुंदर्या.
बर, गाडी कुठल्या गाडा सुटणार ही?
बघत सुटणार आहे.
बगटाला सुटणार आहे. नाही गाडी गाडीवर बबलू बसले.
बबलू बसतोडे.
हे पहिरं याच्या आधी पळले का आता पहिल्यांदा?
होय, डफळापूर एकच झालं ते.
डफळापूरला पळले कवा? आत्ता परवा
एक 15 दिवस झाला असेल, 15 महिना झाला असेल, एकच झाली डफळापूर.
एक झाली हाही धरणं एक झाली.
हाच.
दादा गाडी कोणाची?
शहाजी दुधाळ अंकले.
शहाजी दुधाळ अंकले.
शहाजी दुधाळ. हां, अंकले. हां.
आणि पैऱ्याचा बैल
पायऱ्याचा बैल बबन नासबे हिवरे.
हिवरे. बैलाची नावं कशी दोन्ही?
सुक्रिया.
हां,
फायटर सोन्या.
फायटर सोन्या. गाडी कुठल्या गाडात सुटणार ही?
बघटा सुटणार आहे.
बगटाला. आणि याचं गाडी वन
बबलू बस्तोडे.
बबलू बस थोडेच बसणार. त्या पण बगटाच्या गाडीत बबलू बसतोडे.
त्या हां.
हे पैरा आधी पडले का याच्या आधी?
पळी कोळ्याला एकच झाल्या.
कोळ्याला कवा पळायला?
एक 8 दिवस झाले.
8 दिवसामागं एक झाली गाडी.
24 तारीख. हां.
तेव्हा गाडीवर कोण होतो?
बबलू बस्तोडे.
बबलू बसतोडे होतो. आता गाडी कुठली?
मानेगाव.
माणिगावची कोणाची?
शशिकांत पाटील.
शशिकांत पाटील सर्जा.
सर्जा.
आणि पैऱ्याचा बैल
पैऱ्याचा बिशे. प्रमोद बिशे.
प्रमोद विशे. या बैलाचं नाव वशा.
वशा.
गाडी कुठल्या गाडात सुटणार?
बघट.
बगटाला. हा गाडी वन
अनिल बंडगर.
अनिल बंडकर.
हां.
पैरं कोण केले हे?
पहिरा आम्हीच केलं.
तुमचं तुम्ही स्वतःच गेलेला. गाडी कोणाची?
मनेराजुरी.
माहीत आहे कोणाची?
मनेराजुरी.
मन्याराजुरी कोणाची?
शुभम पवार.
शुभम पवार. आणि पैऱ्याचा बैल?
पहिल्याचा बैल मनेराजुरी बैजान करोली नखरे.
गाडी कुठल्या गाडात सुटणार ही?
बघटात.
बगटाला.
हा.
आणि गाडीवर कोण आहे?
शुभम पवार स्वतः मालक.
प्रतीक काटकर आणि शंकरांना घोगरे. गाडी बगटाला सुटणार की? बगटाला सुटणार. बैलांची नावं कशी आहेत माहिती आहे? सुटणार नाही का कुठला यातला? पलीकडला मोठा. आणि यो शंकरांना हरण्या. गाडीवर कोण आहे? चिंचणी दादू.
बेडग, बेडग आणि भिंद्री.
बेडग आणि बैलांची नावं
भिंद्री. गजाच आहे दोन्ही पण.
दोन्ही बी घ्यायच्या.
गजाच आहे.
कुठल्या गाडात सुटणार गाडी?
दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या चौशाला. गाडीवान
गाडीवान विनायक भंडारे.
नामदेव बापू आणि ढवळी. कुठं गाडी सुटणार? जनरलला बगटाला? बगटाला सुटणार गाडी. गाडीवान कोणा माहिती आहे? गाडी कोणाची?
अरे बोल की.
नामदेव बापू सांगली. आणि पहिल्याचा बैल
हॅलो, अरे आवाज येईना तुझा.
ते तुमचाच बैल अतुल पाटील. बैलांची नावं कशी दोन्ही?
ते नामदेव बापूंचा बैल ना? सोन्यान छब्या. गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे? बघा ह्याच्या आधी पहिरं पडले का आता पहिल्यांदाच? कुठं पडले? ह्याच पट्ट्याला पडल्या. गाडी कशी पळलेली? तीन झाली गाडी. आज गाडीवर कोण आहे तिथं? गोटू यमगर. गाडी कोणाची?
परिचय पोलीस.
परती पोलीस. आणि पहिऱ्याचा बैल?
पायऱ्याचं रामपुरटे गजा.
रामपूरवाडी गाजा.
गजा.
आणि परती पोलीस आहे साहेबांच्या बैला नाव पाकऱ्या.
पाखऱ्या.
गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
मोठ्या जनरलमध्ये.
जनरलमध्ये सुटणार. बरं, या गाडीतलं गाडीवान?
खांडे विजू खांडेकर.
जुखांडेकर. कोणाची?
पोकळे बाळवलेकर.
बाळूवलीकर. आणि पलीकडला?
ते स्वतः.
घरची जोड ना?
हा, घरची जोडणी.
बैलांची नावं कशी दोन्ही?
हिचं पोकळे नाव आहे, त्याचं पक्ष नाव आहे.
गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
बघा त्याला.
बघा.
हा.
आणि गाडीवान?
गाडीवर स्वतः.
स्वतः तिने.
हो.
गाडी कोणाची?
पोपट चौगुले, कुपवाड.
आणि ह्यो पैराला बैल?
ही पोपट चौगुले आहे.
त्यांचं गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
हे दुसऱ्या चौशाला सुटणार आहे.
दुसऱ्याचा असेल. आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवर कोण आहे? बंडा सिद्धेवाडी.
बंडा सिद्धेवाडी. गाडी कोणाची?
बेडग तलाटे.
बेडग तलाठी. बेडग तलाठी कुठलं?
यल्लाप्पा मोरडे, शिरडोन.
आणि पैराचा बैल कुठला?
तलाट्यांचा आणि शिरडोनचं, बेडगच आणि शिरडोनचं.
शिरडोन. बेडगचा आणि शिरडोन. बैलांची नावं कशी दोन्ही?
रायफल आणि त्याचं काय काय माहिती, त्याचं नाव विचार. पुल्या.
फुल्या.
बेडग पुल्या.
बेडग फुल्या. गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
वर सुटणार आहे.
जनरलला. गाडीवान?
कुन्नूर पिंटू.
मुन्नूर पिंटू. गाडी कोणाची?
बंदाशपे.
पंडास बी हिवरे.
हिवरे.
आणि पैऱ्याचा बैल?
स्वतः.
घरचीच वाट ना दोन्ही?
घरची जोड.
बैलांची नावं कशी?
पिकअप किंग बैजा.
हां.
आणि किंग बैजा.
ह्यो किंग पाहिजे आणि ह्यो पिकअप किंग पाहिजे.
हां. हां.
गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
जनरल.
जनरलला. गाडीवान?
गाडीवन परसो.
परसू आगळगाव. आता गाडी कोणाची?
कोकळेचे.
कोकळ्याची कोणाची?
ऋतुराज पाटील.
आणि पैऱ्याचा बैल?
पैऱ्यात बैल अलकुडचा.
बैलाची नावं?
ह्याचं फाकड्या आणि ह्याचं कलम्या.
गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
बघ गटाला.
बघटाला.
हां.
गाडीवान?
गाडीवान हे आहे नांगोळ्याचा.
हा, गाडी कोणाची?
तासगाव लाला जावडे शिल्या.
आणि पलीकडला?
विशाल
त्याचं नाव काय?
कोल्हापूर. नाव काय बैजा.
बैजा. गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
बघा.
बघटाला.
हा.
आणि गाडीवान? मंडा बघितला रे. गाडी कोणाची?
डफळापूर बाळासाहेब तात्या.
आणि पैऱ्याचा बैल?
त्यो ह्याचा आहे मानेवाडी.
मानेवाडी.
बसापवाडी.
बसाबीवाडी.
हा.
तर बैलाची नाव काय दोन्ही?
त्याचं पाहिजे आणि ह्याचा हरण्या.
शिव बैजा आणि हरण्या.
हा.
गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
बघाटाला.
बघटाला. गाडीवान?
गावी विनायक येळवी.
कोणाची?
बापू वाघमोडे.
वर धरा.
बापू वाघमोडे.
बापू वाघमोडे. आणि पैऱ्याचा बैल?
आरग.
अर्घचा कोणाचा आहे?
आयला ती कुठे गेली ते त्यांचा आहे.
बरं.
गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
बघा.
बघाटाला. आणि गाडीवर कोण आहे?
बापू खोत.
बापू खोत. गाडी कोणाची?
तासगाव.
तासगावची कोणाची?
अर्जुन पाटील.
अर्जुन पाटील. आणि पैराचा बैल?
पैऱ्याचा दुधगाव.
दुधगाव.
दुधगाव नकरे.
ना कर्या. गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
बगटाला.
बघटाला. आणि गाडीवान?
सतीश आप्पा.
सतीश अप्पा बेदरी. गाडी कोणाची?
लक्ष्मण शिनगारे, सिद्धेवाडी.
बरं. आणि पैराचा बैल?
करोली.
करोलीचा.
काय ना, केशव शेळके, सोलापूर.
बरं. बैलांची नावं कशी दोन्ही?
गुलाशा किंग आणि हौशा, मानेवडे हौशा.
आणि गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे? गाडी कुठल्या गाडा सुटणार?
जनरल. जनरल.
जनरलला. गाडीवान कोण आहे त्याचं?
राहुल हक्के. काय राहुल हक्के.
आता ही गाडी कोणाची?
लक्ष्मण शिनगारे.
आणि पैराचा बैल?
आबू ओलेकर.
गाडी ही कुठल्या गाडा सुटणार?
दुसऱ्या चौशाला.
आणि याचं गाडीवान?
रव ओलेकर.
रोहोलीकर. कोणाची?
पाटगाव.
आणि पैराचा बैल?
म्हैसाळ.
मालकांची नावं?
सूरज पाटील. काय म्हैसाळ मास्तर.
म्हैसाळ मास्तर. बैलांची नावं कशी आहे?
बंड्या, त्याचं काय हरण्या.
बंड्याने हरण्या. गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्याच असेल. आणि गाडीवान कोण आहे?
शिरगावबा, शिरगावबा.
आता गाडी कोणाची?
गाडी लिंगनूरची, पैऱ्याला शरद बापू पाटील बेडग आणि बसवेश्वर रोपवाटिका लिंगनूर.
बरं. बैलांची नावं कशी या?
हा,
बैलांची नावं दोन्ही.
एकाचं नाव हरण्या आणि एका नाव गजा.
गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
बघ गटाला.
बघा डावा. गाडीवान
सागरदादा नरोटे.
कोणाची दादा ही?
कोमत थोरात बैजा, तासगाव. पिंटोगरे सोन्या अंकले मामा बाचे.
अम्माबाचे. बरं. गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
गाडी जनरलला सुटणार.
जनरलला. गाडीवान?
गाडीवान चिंचणी जातो.
गाडी कोणाची?
टपापूर.
डफळापूर कोणाची?
अभिमानी.
अभिमानी. आणि पैऱ्यातला बैल? पैऱ्यातला घरची जोडना.
स्वतः.
बैलांची नावं?
त्याचं चिमण्या आणि त्याचं डेंजर सुंदर.
चिमणी आणि सुंदर्या. गाडीवान कोण आहे?
संभा पाटील.
संभा
पाटील.
गाडी कुठल्या गाडा सुटणार? जनरलला.
जनरल.
गाडी कोणाची?
सोनीची. सोनीची विशाल सोनावळे.
बरं. आणि पलीकडलं?
पलीकडलं तासगाव. तासगाव ना बबन नलवडे.
बबन नलवडे, तासगाव. गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
दुसऱ्या चौशाला.
गाडीवान?
बबलू, हे बबलू धुळगाव.
गाडी कोणाची?
नागेश पाटील तारदाळ.
नागेश पाटील.
तारदाळ.
नागेश पाटील तारदाळ.
तारदाळ.
बरं. आणि पहिऱ्यातला बैल?
नाही, दोन्ही स्वतःच जोडणं पडते आमची.
स्वतः जोडणार, घरची जोडणार.
घरची जोडणं.
बरं. बैलांची नावं कशी आहे?
ह्यो सुंदर्या आणि ते छब्या.
सुंदर्या आणि छब्या.
छब्या.
बरं. गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
जनरलला.
जनरल गटाला. गाडीवान?
गोटो यमगर.
गोटू यमगर. बरं. गाडी याच्या आधी कुठं कुठं पळाली आई जोडणार?
हाय जोडणा म्हणजे बऱ्यापैकी पळल्या खालाटी बिलाटीला खाली.
बरं. आत्ता आत्ताच्या मैदानाला पळाल्या का?
कोल्हापूरला, होय, गोट्यानं आणलाय गाडी.
आत्ता आताच्या मैदानाला पळल्या, तिने आणल्या.
होय.
तेव्हा गाडी म्हणजे किती झाली, काय झाली, कशी पडली?
नाही, तो बैल नंबर झालता. शिव बैल आत्ताच पायऱ्यात आलाय त्याच्या.
आत्ता झाला.
हां, घेतलाय बैल.
तर ह्यो बैल आत्ता घेतलाय का? काय कुठने घेतला ह्यो बैल?
खलाटी.
तलाठी. त्या कुणाकडे घेतला ह्यो बैल?
देवकाते.
देवकाते, ज्ञानू देवकाते.
ज्ञानू देवकाते.